माय, लहू बोलती तलवार ग माय. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू बोलती तलवार ग माय. एक शाहिरीने धिटला, दुसऱ्या ताकदीन भिडला. एक शाहिरीने धिटला, दुसऱ्या ताकदीन भिडला. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू बोलती तलवार ग माय. वैऱ्याने जवा आमचे हाल हाल केले, वैऱ्याने जवा आमचे हाल हाल केले, आले लहूजी भिडाय, भामटे पळवून गेले. होता मांगाचा पट्टा ग माय, त्याला तलवारीची धार ग माय. होता मांगाचा पट्टा ग माय, त्याला तलवारीची धार ग माय. एक शाहिरीने धिटला, दुसऱ्या ताकदीन भिडला. एक शाहिरीने धिटला, दुसऱ्या ताकदीन भिडला. त्यानं रशिया बी गाठला हाय, दिस भाग्याचा उगवला हाय. एक शाहिरीने धिटला, दुसऱ्या ताकदीन भिडला. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू बोलती तलवार ग माय. शाहिरीने धडा दिला दीन दलिताला, असा माझा अण्णाभाऊ जगात गाजला. शाहिरीने धडा दिला दीन दलिताला, असा माझा अण्णाभाऊ जगात गाजला. अण्णा साहित्याची खाण ग माय, लहू बोलती तलवार ग माय. धन्यवाद.